Finance controlling system. भ्रष्टाचार म्हणजे शासन यंत्रणेला लागलेली वाळवी आहे. शासन व्यवस्थेतील भ्रष्ट अधिकारी आणि त्यांना सहकार्य करणारी नेते मंडळी या व्यवस्थेला खिळखिळी करण्याचं काम करत असतात. महानगरपालिका, नगरपंचायत, pmrda तसंच शासकीय संस्थांमधील पैशांचा वापर ही चिंतेची बाब आहे. म्हणजे हा खर्च पूर्वनियोजित आहे की नवीन दिशा देणारा आहे की भविष्याचं नियोजन म्हणून केलेलं आहे, हे सर्वसामान्य माणसाला कधीच समजत नाही. MSDA तर्फे हे नियोजन योग्य पद्धतीनं करण्यासाठी प्रत्येक वॉर्डचा सखोल अभ्यास करण्यात येणार आहे. महानगरपालिकेने तयार केलेल्या वॉर्डच्या नकाशांची माहिती घेतल्यास 50%हून अधिक कामं ही विस्कळीत असतात आणि ही वस्तुस्थिती आहे. MSDA अर्थात Medium and Small Developers Association यांच्यातर्फे प्रत्येक वॉर्डमधील मूलभूत सुविधांची यादी तयार करून त्यामध्ये उपलब्ध असणाऱ्या सुविधा आणि प्रत्यक्षात उपलब्ध नसणाऱ्या सुविधा यांचा अभ्यास केला जाईल आणि त्याच अनुषंगानं त्याचं बजेट देखील आपल्याला काढता येईल. कोणत्याही वॉर्डमध्ये राहणारी लोकसंख्या ही कमर्शियल, इंडस्ट्रीयल, रेसिडेन्शियल आणि स्लम या चार प्रकारात विभागली जाते आणि हे चारही स्तर महानगरपालिकेला डेव्हलपमेंट चार्जेस आणि टॅक्सच्या रूपात निधी जमा करून देत असतात. समजा एखादा वॉर्ड दरवर्षी 300 कोटी रुपये जमा करत असेल, याचाच अर्थ 5 वर्षांच्या मुदतीत तो 1500 कोटी रुपये जमा करतो. MSDA ची अशी मागणी आहे की जितका टॅक्स गोळा होतो त्याच्या निम्मी रक्कम तरी मूलभूत सुविधांवर खर्च करावी, जेणेकरून पुढील 10 वर्षांच्या कालावधीसाठीचा आराखडा तयार करता येईल. Finance Controlling system का महत्वाची आहे हे खालील उदाहरणांवरून आपल्याला स्पष्ट होईल. समजा कोणत्याही वॉर्डमध्ये जर 4 DP road नकाशावर असतील आणि आपल्याला माहिती मिळाली की 10 कोटींचा फंड या वॉर्डसाठी येणार आहे, तर त्या 4 DP रोडपैकी पहिल्या रोडवर राजकीय हस्तक्षेप आहे, दुसऱ्या रोडवर सरकारी अधिकाऱ्यांचा हस्तक्षेप, तर तिसऱ्या रोडवर मोठमोठ्या फायनान्सर आणि चौथ्या रोडवर आपल्यासारखी सर्वसामान्य लोक असतील. आणि जर आपण आपल्यासारख्या सर्वसामान्य माणसाला हा प्रश्न जर विचारला की येणारा निधी हा कुठं जाईल, तर साहजिकच तो राजकीय किंवा अधिकाऱ्यांची नावं घेऊन रिकामा होतो आणि ही वस्तुस्थिती पण आहे. पण MSDAच्या फायनान्स कंट्रोलिंग सिस्टीमनुसार वॉर्डचा जर अभ्यास केला तर आपल्याला असं लक्षात येतं की या चारही DP रोडवरील कायदेशीर डेव्हलपमेंट स्वरूपात भरलेली चलनं आणि तिथं राहणारे लोक हे किती टॅक्स भरतात. तेव्हा असं लक्षात आलं की पहिल्या रस्त्यावरचे 16 कोटी, दुसऱ्या रस्त्यावरून 24 कोटी, तिसरा रस्ता 30 कोटी, तर चौथ्या रस्त्यावरून 60 कोटी टॅक्स मिळतोय.
मला आता सांगा, ज्या लोकांनी सुविधा मिळवण्यासाठी 60 कोटी रुपये टॅक्स भरला असेल तर आता मूलभूत निधी कुठं गेला पाहिजे? हा एक साधा, सरळ आणि व्यावहारिक प्रश्न आपण जर स्वतःला विचारला तर आपल्या असं लक्षात येतं की सर्वात जास्त निधी हा 60 कोटी रुपये भरणाऱ्या चौथ्या रस्त्याला मिळाला पाहिजे. जर समजा Finance Controlling सारख्या सिस्टीममुळं आधुनिक पद्धतीनं कामं जर होत गेली तर मूलभूत सुविधांमध्ये अशा समाजकंटक लोकांचा हस्तक्षेप राहणार नाही. निधीचं हे असमान वाटप थांबवण्यासाठी आणि निधी वाटपाला शिस्त लागण्यासाठी MSDA ची संकल्पना असलेली Finance Controlling system राज्यातील सर्व महानगरपालिका, नगरपालिका, नगर परिषद इथं बसवण्यात यावी अशी MSDA ची मागणी आहे. तसंच फंड्स मिळत नाहीत, त्यामुळं त्याच्या वॉर्डमधली विकास कामं ही कायम रखडलेली असतात किंवा अनेकदा ती होत देखील नाहीत. सत्ताधारी पक्ष स्वतःच्या नगरसेवकांना सगळे फंड देऊ शकतो, मात्र इतरांना देऊ शकत नाही. याचं कारण आहे स्थायी समिती. मूलभूत सुविधांवर स्थायी समितीचा अधिकार अजिबात नसावा आणि फायनान्सचे वितरण स्थायी समितीकडे असायची काही गरजच नाही असं MSDAचं म्हणणं आहे. आपलं आर्थिक स्वातंत्र्य आणि स्वायत्तता जपणं ही आपली गरज आहे. वायफळ होणाऱ्या खर्चांवर आळा घालून विकास कामांसाठी प्रत्येक वेळी आम्ही आमच्या मागण्यांचा आग्रह धरणारच असा MSDAचा निर्धार आहे.